सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले, कालची कशी होती गर्दी? साहेब विचारलं कुणाच्या सभेला आला? आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव. आणि गंमत काय, गळ्यात गमजा त्या पक्षाचा, प्रचाराला कुणाच्या आला म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का?
उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
अं, खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर, तुमचं गाव कोणचं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, कलिंगड टाकळी.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्यास ह्या ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे. किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची.
अरे माझा माझा फोन घ्या. अरे हम आगे बढ़ चुके हैं. तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती, ती बी पास झालाय, सिलेक्ट झालाय, काय काळजी करू नका, मंजूर झालाय. हा, त्यांनी ती अर्धच दाखवलंय, पण एक लय खतरनाक आहे. भैयासाहेब पैसे त्यांचे, गमजा त्यांचा, आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार म्हणतोय, दोन लाख मतांनी ओमराजे होणार म्हणतोय. मला वाटतंय सभा त्यांची चर्चा आमची. आणि मला सांगा, शेवटी प्रीपेड ती प्रीपेड. आणि ती भैया असं काय बोललं, म्हणला ती अर्चना फी काही येत नाही म्हणला, निवडून ओमराजेच येते म्हणला. इतकं बोललं इतकं बोललं. आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेल्या कार्यकर्ते गेले पुन्हा, म्हणले असं कसं काय बोलला? अय म्हणलं तुझ्या पैशाची हलगी तुझ्या सभेत वाजवून आलो, मत कुणाला द्यायचाय? लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार. काय पाहिजे भैया अजून? काय करायचंय? काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे? काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैया साहेब, पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मतं त्यांना पडणार नाही, तर निमे सुद्धा.
अशी परिस्थिती आहे. मला आता तुमचा नंबर घेतलाय भैया, मी तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपला एक एक व्हिडिओ. ही जत्रा तीच बघायला लागली, रातभर झालं तीच चालू आहे. आणि भैया साहेब, मला एका गोष्टीचा खरंच मनस्वी आनंद आहे. मी मागाशी उगाच म्हणलो नाही की विलासराव साहेब साक्षात आमच्या बरोबर आहे असं आम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्यानं वाटतंय. आज अमित भैयांची माझ्यासाठीची पाचवी सभा ह्या मतदारसंघात व्हायला लागली, पाचवी. ती फॉर्मच्या बातम्या आल्या काही टीव्ही चॅनलला, भैयांचा स्वतः फोन आला, काय नेमकी भानगड आहे, काय अडचण तर नाही की ओमराजे? मला सांगा, उमेदवार ओमराजे आहेत का अमित देशमुख आहेत, ही कळायचा मार्ग नाही. इतक्या ताकदीनं भैयासाहेब आज आपल्या पाठीमागे उभे आहेत. आणि म्हणून मी आवर्जून म्हणलं की आज कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब आज आमच्या बरोबर आहेत. आज या ठिकाणी बोलत असताना भैयासाहेब मी संपर्कात आहेत ही माझं विरोधकच मान्य करते. होय रे, होय देवा, आपले विरोधकच म्हणते ही सगळ्याच्या संपर्कात आहे, ही सगळ्याचे फोन उचलते. आणि एक दिवस नाही, ओम राजेनं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला शब्द दिला होता की ओमराजे फक्त निवडणुकीपुरतं प्रचारासाठी आलेला उमेदवार म्हणून खासदार राहणार नाही, तर अखंडपणे पाच वर्ष तुमच्यासाठी राबणारा म्हणून खासदार राहील. आणि सगळ्यात महत्वाचं भैया, खासदारासारखं आपल्यात काही दिसतच नाही, वरून खाल पोचतोर बघा तुम्ही. सदरा सुद्धा मी पांढरा घालीत नाही, आपलं असलं राहिलं म्हणजे भीतीच नको कसली. काय वाटलं की गपदिशी सांगता यावं. आणि बाईसाहेब माझं नशीब आहे, लोक हिनवतेत की गाडी बंद पडली आणि जॅकची मागणी केली, काय खासदाराचं काम आहे का भैया? पण त्यांना आठवण करून द्यायची आहे स्वर्गीय माजी स्वर्गीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांची, मला आठवण करून द्यायची आहे त्यांना. विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, काय होते? आणि मुख्यमंत्री असलेल्या माणसाला लातूरच्या काही पोरांची गाडी पकडली, डायरेक्ट साहेबाला फोन, साहेब ती गाडी सोडायला सांगा म्हणून. मला सांगा, ह्यांच्यासारखे जर कोण मुख्यमंत्री असते चर्चा करणारे, सोडले असते का हो? कार्यकर्त्याचा सन्मान कसा करावा, जनतेची सेवा कशी करावी, ह्याचं बाळकडूच आम्ही मुळात जर कुठून शिकलो असेल तर विलासरावजी देशमुख साहेबांकडनं आम्ही शिकलेलो आहे. भैयासाहेब, आम्ही कधी विचार केला नाही हे काम क्षुल्लक आहे का मोठं आहे, हे काम केंद्राचं आहे का राज्याचं आहे. अरे अडचण पडल्याच्या नंतर जसं आपल्याला त्या प्रत्येकाचं मत लागतंय, तसं त्याची अडचण पडल्याच्या नंतर ती अडचण सुद्धा स्वतःची अडचण आहे असं समजून सोडवायचं काम मी केलं. भैया, आता चार चार कोटी रुपयाच्या गाड्या वापरणारे, त्यांच्या गाड्यात खिळा बी घुसला तर कधी पंक्चर होत नाही, मग त्याचं टायर बसल्यावर त्यांना कधी कळल का?
तुम्ही मी का विचार करतो, मी स्वतः गाडीत आहे, माझी गाडी पंक्चर झाली, माझ्या गाडीत जॅक नसल, मी काय करीन की माझ्या कुठल्या तरी जवळच्या माणसाला मी संपर्क करन आणि त्याला विनंती करन की बाबा मला तेवढी जॅकची व्यवस्था अमुक अमुक ठिकाणी माझी गाडी बंद पडली, मला व्यवस्था करून दे. कुणाला संपर्क करन? भैया माझं भाग्य आहे की त्या सामान्य माणसाला सुद्धा खासदार असून तो माणूस जवळचा वाटतोय, मी जवळचा वाटतोय, हे माझं त्याच्या पाठीमागचं यश आहे. आणि म्हणून इतके पक्ष फोडून एकत्र झालेत भैया, अजून माणसं घ्यायला चालू आहे, चेंगरा चिंगरी व्हायचा वकूत आलाय तिकडं. कालचं बघितलं का तुम्ही? तिथलं सभा बघितली का नाही? कोण माईक वडतय, कोण हात वडतय, कोण पालकमंत्र्याचा उल्लेख कसा करतोय, काय भाषण, काय सभा. म्हणलं ती स्टॅम्पेज होतं काय की चेंगरा चिंगरी होती काय की अशी परिस्थिती होती. इतकी शक्ती एकत्र झाल्याच्या नंतर सुद्धा भाषण बघा तुम्ही त्यांच्या सगळ्या विरोधी आमदाराचं, सगळ्याचं भाषण एकच आहे. काय? फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय. अरे काहीच होत नाही तर तुम्ही का काळजी करायला म्हणाव, सारखं भाषणात बोलता फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय. उगाच जरा दमकाड म्हणाव. सात तारखेचं मतदान होते आणि चार तारखेच्या मतमोजणीला ये म्हणा, तुला धावतेत लोक फोन उचलल्यावर काय होतंय ते. हा, कष्ट केलंय त्याच्यासाठी, प्रामाणिकपणे काम केलंय आणि शंभर टक्के समर्पणाच्या भावनेतनं, सेवेच्या भावनेतनं मी त्या ठिकाणी तुमच्यासाठी राबत आलोय. आज भैया माझ्या संपर्काबद्दल ही काय बोलत नाही, पण माझ्याबद्दल त्यांनी चालू केलं की खासदाराचं ठळक काम सांगा. कसलं ठळक? भैया साहेब विलासरावजी देशमुख साहेबांसारखं.